दहशत माजवण्याच्या उद्देशानं गावठी कट्टा बाळगणाऱ्याला स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं अटक केली आहे. त्याच्याकडून दोन गावठी कट्ट्यासह दोन जिवंत काडतुसे व मोटरसायकल असा एकूण 1,32,000 रुपये किमतीचा मुद्देमालही पोलिसांनी जप्त केला आहे. एलसीबीचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदे यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की इसम शंकर बालकिसन रेड्डी, वय 22 वर्ष, राहणार विद्युतनगर, मिल परिसर, धुळे हा दहशत माजवण्याच्या उद्देशानं सोबत देशी बनावटीचा गावठी कट्टा बाळगत फिरत असतो व तो सध्या पारोडा चौफुली येथे श्री हनुमान मंदिराच्या समोर असलेल्या चहाच्या टपरीवर Suzuki access motorcycle MH 18 CB 4429 क्रमांकाच्या मोटरसायकलने येत असल्याची माहिती मिळाली. त्यावरून पोलिसांनी सापळा रचत शंकर बालकिसन रेड्डी याला ताब्यात घेतले. त्याची पंचासमक्ष अंगझडती घेतली असता त्याच्या ताब्यात दोन गावठी कट्टे, मॅगझिनमध्ये दोन जिवंत काडतूस व त्याच्याजवळील मोटरसायकल जप्त करत एकूण 1,32,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे व या आरोपी विरोधात आझादनगर पोलीस ठाणे येथे पोलीस कॉन्स्टेबल निलेश कालिदास पोद्दार यांच्या फिर्यादीवरून गुन्हाही दाखल करण्यात आला आहे.
स्थानिक गुन्हे शाखा टीम कोणी दत्तात्रय शिंदे व त्यांच्या टीमला एक टीप मिळाली होती की धुळे जिल्ह्यामध्ये दोन कट्टे घेऊन एक आरोपी संशयितरित्या फिरत आहे. त्या अनुषंगाने तिथे आपण ट्रॅप लावला असता पारोळी चौफुली येथे मोटरसायकल सुझुकी MH 18 CB 4429 ही मिळाली असता तेथील आरोपी शंकर बालकिशन रेड्डी, वय 22, राहणार विद्युतनगर, मिल परिसर, धुळे याला ताब्यात घेतला असता त्याच्याकडनं आपल्याला दोन गावठी कट्टे, पिस्टल असे मिळाले आहेत आणि मॅगझिनमध्ये दोन जिवंत काडतूस मिळालेले आहेत. त्या अनुषंगाने आपण आर्म्स ॲक्टमध्ये गुन्हा दाखल केलेला आहे आणि एकूण 1,32,000चा माल आपण त्याच्याकडनं हस्तगत केलेला आहे आणि गुन्हा दाखल केलेला आहे.
सदरची कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदे व त्यांच्या पथकातील पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांनी केली आहे.